अण्णा, झाला का व्यवहार? कसा केला व्यवहार आपण?
90,000.
90,000ला. कोणी घेणार कोण आहेत?
ये.
मित्रांनो, या ठिकाणी 90,000ला व्यवहार झालेले आहेत. जोडी पण चांगली होती, कामाची गॅरंटी असेल जोडीची. मित्रांनो, जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी, एक नंबर जोडी. दादा, नाव काय आपल्याला?
90.
पूर्ण नाव सांगा ना.
तिरपाल बागा पाटील.
कुठले राहणार आपण?
चिंचवाड.
90,000ला व्यवहार केलाय. यांनी आपल्याला गॅरंटी काय दिली मग?
मार्के.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. किती रुपये बेनावर केलाय आपण व्यवहार?
आता देणारे 100 दिले ते जे देतील ते.
बरं, अजून देतील आता ते बेने देतील, बाकी आकलून पैसे.
हां, 5,000 देऊन टाका.
कसा वाटला व्यवहार यांचा? व्यवहार मस्त आहे, व्यवहार चांगला आलेला आहे. जोडी पण चांगली भेटलेली आहे आपल्याला. बरोबर.
युट्यूब वरती नाव जाईल, बोल ना.
असं नोट धरा, बोला.
अण्णा नमस्कार, कसा केला व्यवहार आपण?
हे तीन बैल बदला घेऊन
तीन बैल घेतल्यावर
हो, तीन बैल बदला घेऊन
12,000 रुपये
हा म्हणजे बोलतो.
12,000 रुपये. घेणार तुम्ही आहेत का?
हा हा.
नाव काय दादा आपल्याला?
लालचंद शरद पाटील,
राहणार कुठले आहे?
शिरडाणा.
शिरडाण्याचे. कसा वाटला यांचा व्यवहार?
हा, यांच्या यावर तीन बैल घेऊन 12,000 रुपये वरता दिलेले.
हो, चांगला आहे व्यवहार वगैरे.
हा,
बस, काय गॅरंटी दिली मग आपण यांना?
बस या मार्गेची.
यांना गाड्या वखरची मारक्या बशा.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण एक मार्के बसायचे स्वतः मालक असणार. व्यवहार तुम्ही करून दिला का?
हा हा, दिलीप भाऊ.
नाव काय आपल्याला? व्यवहार चांगला झालेला आहे.
हो, 12,000 रुपये वरताडा आणि तीन बैल बदला.
शेतकरीला व्यवहार 12,000 रुपये घेतलेले वरतून आणि तीन बैल दिलेले आहेत आपण. चालेल. नमस्कार, झाला का व्यवहार?
हां, हो, बैल बदला घेऊन 14,000.
कसा केला व्यवहार? बैल बदला घेऊन 14,000 रुपये. तू घेतला का आता? नाव काय?
कुणाल, कुणाल आत्माराम धनगर.
पूर्ण नाव सांग ना. कुणाल आत्माराम धनगर. राहणार कुठले? देऊरचे. बैल बदला 14,000 रुपये घेतलेले.
आणि 14,000
बैल चांगला आहे मित्रांनो, सिंगल बैल होता. दाताला कसा होता ना?
करतात होता.
दाताला करदात होता. मार देता मार. बैल बदला 14,000ला व्यवहार केलेला आहे मित्रांनो. व्यवहार चांगला आलेला आहे. आज चांगल्या जोड्या विक्री होत आहेत अण्णा शेठ यांच्यावाला. अण्णा नमस्कार, कसा केला व्यवहार आपण?
नमस्कार. यांचा बैल बदला घेऊन 6,000.
बैल बदला 6,000 रुपये.
हां,
नाव काय अण्णा आपल्याला?
अशोक गबा पाटील, नावरा नावरी.
राहणार कुठले? नावरा नावरीचे. बैल बदला 6,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. व्यवहार चांगला वाटला तुम्हाला?
हा, बरा वाटला बघा.
चांगला वाटला व्यवहार वगैरे. मित्रांनो, गावरान बैल मित्रांनो, एक नंबर आहे. तर आपण गॅरंटी काय दिली?
मारक्या बशा.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत.
हां,
ना नमस्कार, झाला का व्यवहार?
नमस्कार. हो, बदला झालेला 8,500.
कसा केला व्यवहार आपण? बैल बदला वरतून किती दिले? 8,500 रुपये. घेणार तुम्हीच का? नाव काय आपल्याला?
शिवाजी फकीरा खताळ.
शिवाजी.
फकीरा खताळ.
कुठले राहणार आपण?
नवलाना.
बैल बदला किती रुपये दिले आपण?
8,500.
8,500 रुपये. यांनी गॅरंटी काय दिली मग आपल्याला?
हा, गॅरंटी फक्त मारणार मुरणार नाही बस.
गॅरंटी काय दिली बैलाची? कामाची गॅरंटी आहे.
बशा बुशाने गॅरंटी राहत ना.
बरोबर. कसं वाटला व्यवहार वगैरे?
चांगला आहे.
व्यवहार चांगला आहे. बरोबर. मित्रांनो, बैल बदला 8,500 रुपये देणार आहेत. व्यवहार चांगला केलेला आहे, शेतकरीने बैल घेतलेला आहे. अण्णा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार. 17 बैल.
17 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची मग?
लास्ट.
स्टेशन काही गेला.
लासूर स्टेशन, बाकीचे बेले बाजारचे असते आणि प्रॉपर आपली या ठिकाणी दावा नसते.
हां.
बाजार कशी भरताय सध्या?
सध्या मागचा बाजार चांगला होता जरा.
मागचा बाजार चांगला होता, आता समजेल आजचा बाजार कसा येतो.
आता. हा.
बरोबर. आपण 17 आणलेले आहेत आज. लातूर स्टेशनचे आणि बेले बाजाराची खरेदी असते.
हां.
आपल्याकडे व्यवहार कसे होतात ना?
1 रुपयावर होता ना, चुकून पैसे द्यायचे.
1 रुपयावर जो पण पैसे. बरोबर. तर मित्रांनो, आपण मधुकर गुलाब चौधरी यांचा नंबर टाकले असो. एक नंबर व्यवहार आहे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. यांच्याकडे एक ज्या जोड्या असतात पूर्ण टॉप क्वालिटीचे असतात. पूर्ण बाजार फिरा तुम्ही बाजारामध्ये, जोड्या पहा आणि यांच्या जोड्या पहा मित्रांनो. क्वालिटी एक नंबर असते. या ठिकाणी जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो मित्रांनो. तर अण्णा, एक नंबर जोडीची काय लावली आपण?
त्यांची सांगायला 1.20.
1,20,000 सांगायला आहेत. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त.
दाताला आहे?
6-6 हजार.
सहा सहा दात. काय गॅरंटी असणार आहे मग?
सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या बस सर्व.
फुल गॅरंटी, बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण. अजून कमी जास्त होणार आहेत व्यवहारामध्ये.
हां.
फक्त या ठिकाणी गिऱ्हाईक घ्यायला पाहिजे घ्यायला.
हां.
या जोडीचे?
हे चार चार जाते.
चार चार दात आहे. द्यायला कशील मग?
गाड्या गाड्या वखरला चालतं.
गाडी वखरला चालू होते.
त्यांची सांगायला 1.10.
1,10,000. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त.
बरोबर. दाताला हे चार चार आहे का?
हां.
बरं. फुल गॅरंटीची बी कामाची, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार मित्रांनो.
व्यवस्थित फुल.
जोड्या मस्त आहे मित्रांनो. एक नंबर जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी आज बाजारामध्ये. क्वालिटी पहा जोड्यांची, मोठ्या मापाची जोडी एकदम.
हे 6-6 हजार.
सहा सहा दाते. काय द्याय घ्यायला कशी होईल?
हां. यांची सांगायला 1.10 आहे.
1,10,000. काही मागणी वगैरे?
हां.
कितीला?
85ला मागून राहिला.
85 पर्यंत मागतायत. व्यवहारामध्ये अजून थोडेफार होऊन जातील.
हां, हा दिलेला आहे.
हा दिला गेला का?
हां.
कसा आला व्यवहाराचा?
45ला दिला.
45ला दिलेला आहे. हा बाजूचा कसा द्यायचा मग आता?
हा बी 45 चालला.
त्याच भावाला देऊन द्यायचा आपल्याला बी.
हां.
बरोबर. या जोडीचे?
हे 6-6 दात.
सहा सहा दाते.
हं.
काय ऑफर आहे मा?
सांगायला 1.10 आहे, कमी जास्त होऊन जाईल.
हो, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहे.
हां.
सांगायला 1,10,000 रुपये आहेत.
हां.
दाताला यांना?
सहा सहा.
सहा सहा आहेत दोन.
सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी मग?
सर्व कामाची
सगळी बोली करायची कशी बी.
फुल फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची कामाची वगैरे
गॅरंटी, मार्क्या पैसा सर्व गॅरंटी.
सगळी सगळी सगळी
संपूर्ण. बरोबर. या जोडीचे अण्णा?
हे करदाते.
कर दाते. काय द्याय घ्यायला कसे ते?
हां, यांची सांगायला 1.20.
1,20,000 रुपये. आणि द्यायला फायनल?
होईल ना फायनल कमी जास्त करून. हां.
व्यवहारामध्ये होऊन जाईल कमी जास्त. फक्त या ठिकाणी मित्रांनो शेतकरी यायला पाहिजे. व्यवहारामध्ये 100% होतात कमी जास्त. बाजार चांगला आहे आणि जोड्या पण एक नंबर आहे त्या ठिकाणी आलेल्या. अण्णा, यांचीवाले?
हे करदाते 95,000 सांगायला.
करदाते 95,000 रुपये आहेत.
हां.
दाताला हे करदाते आहेत. काय गॅरंटी मग दोघांची?
सर्व
पुरे कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी.
कामाची गॅरंटी, मार्के पैसे गॅरंटीचे आहे.
आपल्याकडे जे आपण जोडे आहेत त्या पूर्ण गॅरंटीचे असतात. उदार व्यवहार होतो आपल्याला मेन म्हणजे.
हा.
बरोबर.
हे 6-6 हजार.
सहा सहा दाते. काय ऑफर यांचे?
यांचे सांगायला 95.
95. बरोबर. आणि दाताला हे?
6-6.
सहा सहा दात. काय गॅरंटी मग यांची मग कामाची वगैरे?
सर्व कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहे कामाची वगैरे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
हा. हां.
हा सिंगल.
हा सिंगल आहे का?
सहा दहा ते.
सहा दात या. काय किंमत काय यांना मग?
याचे सांगायला 55.
55. द्यायला अजून व्यवहारामध्ये 2, 4, 5 हजार रुपये कमी होणार आहेत. दाताला सहा दात या.
हां.
कशाला चालू आहे मग?
सर्व
पुरा कामाला चालू आहे.
फुल गॅरंटी एकदम.
कामाला चालू आहे. हां.
आणि जोडीचे
हे जोडी करतात
करदाते काय द्यायला कसे होते?
यांचे सांगायला 1.5 आहे.
1,05,000 आहे.
हो, कमी जास्त करून
व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. दाताला करदाते, त्यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. बाई माणसाची कामाची पूर्ण गॅरंटी असणार आहे आणि प्रॉपर दावा नसते.
गॅरंटी.
बाजार मंगळवारी असो, मध्ये पण कोणी आलं या ठिकाणी तरी आपल्याला या ठिकाणी जोड्या पाहायला भेटेल. बरोबर. तर अण्णा आपलं नाव नंबर सांगून द्या.
मधुकर गुलाब चौधरी, 7030384130.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्या. तुम्हाला आता मी जोड्या खालून दाखवतो. मी जोड्यांची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. या ठिकाणी एक नंबर व्यवहार पण आहे, बाजार पण चांगला भरलेला आहे मित्रांनो. इथे पुढचे बाजार चांगले भरणार आहेत. जोड्यांची क्वालिटी एक नंबर आहे या ठिकाणी. प्रॉपर दावा नसते, पाहू शकता आपण या ठिकाणी. पूर्ण जोड्यांच्या या ठिकाणी आपल्या किमती सांगितल्या आहेत. तर तुम्ही या या ठिकाणी खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला मी खालून जोड्या दाखवतो आता मी. मित्रांनो क्वालिटी पहा, एक नंबर मोठ्या मापाच्या जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. आणि तुम्हाला ज्या बी किमती सांगितल्या त्यामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत ते. जोड्यांची क्वालिटी एक नंबर आहे खरंच मित्रांनो. तुम्ही फक्त बाजारामध्ये या, लासूर स्टेशनची आणि बेली बाजाराची खरेदी असते या ठिकाणी. हे पहा, क्वालिटी एक नंबर आहे. हे पहा मित्रांनो,
आज स्पेशल फोटो काढतो आपण जरा. या इकडे. दात देखील
हे पहा दाता वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी.
सहा सहा दात ते.
सहा सहा दाते,
हा, हे बघा.
एक नंबर क्वालिटी.
बोलले का बोलले का हे बघा.
हे पहा, बरोबर दाताला हे सहा सहा दात आहेत. घ्या बरं पुढे इकडे.
हे घ्या.
जोडी पहा मित्रांनो, जोडीची क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. मोठ्या मापाच्या जोड्यात मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. आणि मधु अण्णा यांचा व्यवहार खूप छान आहे, एक नंबर व्यवहार आहे या ठिकाणी.